प्रशासकीय अधिकारी कसा असावा तर अरुण मोकळकर साहेबासारखा. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे. वाढदिवसानिमित्त त्यांच्या जन्मदात्यांना नमस्कार व माजी सैनिकापासून ते जम्मू काश्मीरच्या शेवटच्या टोकावर सीमेवर उभे असलेल्या देऊळगाव राजा तालुक्यातील प्रत्येक सैनिकांचा आपणास सॅल्यूट व उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. साहेब, लोक तुमच्या रंगरूपाचे नाही तर कर्तव्य निष्ठेचे दिवाने आहेत. तुमच्या सावळ्या रंगात विठ्ठल दिसतो तर कर्तव्यात विश्वकर्मा. प्रशासनात एक दिवसाचा स्टेम नायक दिसतो. तर दृष्टांसाठी आपण सिंघम अतिक्रमण मुक्त करण्यासाठी आपण गेले असताना एक व्यक्ती आपणास बोलते की तुमची काचाची नगरपालिका फुटेल, तेव्हा आपण स्वयं शब्दात सांगितले, एक हरभऱ्या एवढा दगड सुद्धा फेकून पहा मग समजेल. साहेब, तुमच्यात 36 नखरे नाहीत तर 36 गुण आहेत, म्हणून आपण साम, दाम, दंड, भेद वापरून कोणतेही कार्य पूर्ण करत आहात. अधुरे काम सोडत नाही. देऊळगाव राजासारख्या 18 पगड जातींच्या संवेदनशील लोकांसोबत जाती धर्म भेद नाही, म्हणून उच नीच नाही, म्हणून तुमचे कार्य अविरत चालू आहे. कर्म ही धर्म जोपासत आहे. कोणत्याही जीवाचा न घडो मत्सर वंश पूजनाचे. देऊळगाव राजाचा चेहरा सजवणारे कोणत्याही जीवाचा मत्सर न करता ईश्वर पूजनासारखे कार्य करत आहात. आपल्या अगोदर कोणीही सैनिकांचा, संपूर्ण माजी सैनिकांचा, पॅरामिलिटरी सैनिकांचा सन्मान कधी केला नाही. 75 वर्षात आतापर्यंतच्या माजी नगरसेवकांचा, परिवारांचा, नगराध्यक्षांचा, ज्येष्ठ सेवानिवृत्तांचा, पत्रकारांचा सन्मान कोणी केला नाही. ती सुरुवात आपण केली. रस्ते, नद्या, नाल्या मोकळ्या करून चौका चौकात सौंदर्यकरण केले. क्रीडांगण, शाळा पुनर्जीवित केले. झाडे लावून वसुंधरा वाचवण्याचे काम केले. पथदिवे लावून शहर प्रकाशमान केले. असे अनेक मोठे मोठे कार्य आपणाकडून झाले. बुलढाणा जिल्ह्यात सर्वात पहिले सैनिकांसाठी कर्जमाफीचा ठराव देऊळगाव राजा नगरपालिकेने घेऊन मंजुरी दिली. त्याचा आम्हा सैनिकांना अभिमान आहे. देऊळगाव राजा करमाफी नंतर राज्य सरकारने सैनिक सन्मान योजना आणली. आपण 3-4 वर्षात बदली होऊन दुसऱ्या ठिकाणी जाणार, परंतु तुमचे चित्र चरित्र देऊळगाव राजा वाशी यांचे हृदयात कायम स्मरणात राहील. आपण जानेवारी 2022 मध्ये प्रशासक झाल्यावर मी सैनिक मित्र भीमराव महादेव चाटे आपल्याकडे 1000 सैनिक, पोलीस, वकील, शिक्षक, विद्यार्थी, ज्येष्ठ पत्रकार, अनेक राजकीय पदाधिकारी, संघटना पदाधिकारी यांच्या सह्या घेऊन एक देशभक्तीची छोटीशी मागणी आपल्याकडे केली. मागील अधिकाऱ्यांच्या प्रमाणे आपण सहज फेटवर ठेवू शकत होते, टाळू शकत होते, परंतु माझ्या अर्जातील शब्दरचना व त्रुटी आपण स्वतः बदल करून उपविभागीय अधिकारी व प्रशासक भूषण अहिरे साहेबांकडून मंजुरात घेऊन देऊळगाव राजाचे नाक अशी जागा आपण उपलब्ध करून दिली. चिखली रोड देऊळगाव राज्यात 4 शाळा, सरकारी दवाखाना, 40 व्यावसायिक गाळे, नगरपालिकेसमोर सैनिक देशभक्तीचे प्रतीक अमर जवान चौकात अमर जवान स्मारक भारतीय माजी सैनिक संघटनेच्या माध्यमातून पूर्णत्वास आले. त्यात आपला सिंहाचा वाटा आहे. नगरपरिषद अधिकारी कार्यालयाच्या पायऱ्या चढून जाणारा प्रत्येक व्यक्ती काही ना काही काम घेऊन येत असतो. त्यांचे आपण हसतमुखाने स्वागत करता. आजच्या धावपळीच्या व झपाट्याने बदलणाऱ्या युगात आपली लोकप्रियता ही आपल्या कार्याची पावती आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त अनेक लोक मिठाई, केक, फुलहार, गुलदस्ते घेऊन चांगल्या आयुष्याच्या अनेकांनी शुभेच्छा दिल्या. खरं सांगतो साहेब, या अगोदरचे कोणतेही प्रशासकावर शुभेच्छांचा वर्षाव झाला नाही. जो तुमच्यावर झालाय त्या प्रत्येक फुलाचं टाकळीचं काहीतरी देणं आहे, काही मागणं आहे व मी सुद्धा सर्व आजी माजी सैनिक अर्धसैनिक मित्रांच्या वतीने सैनिक भवनसाठी निर्विवाद अतिक्रमणमुक्त उपयुक्त जागेची मागणी देशसेवक करतो. जय हिंद. कर्मण्येवाधिकारस्ते फलेषु कदाचन.